तर राम राम मंडळी, आज आपल्याला नगरहून भरायला जायचं होतं. सकाळ सकाळी आप्पाला उठवायला चला म्हणला, चहा पिऊन येऊ, काय तर हाय का नाही म्हटला. मग काय, आप्पाला चहा बी पाजून निघालो बघा आळे फाट्याच्या दिशेला. जायचं होतं हो भरायला, दम काय नाही. मग काय, घाटातून बी भिंगरी मारल्यावर मारली गाडी. भराय जायचं होतं आपल्याला लई फास्ट. म्हणला थांबायचं नाही कुठं, टाइमपास कर नका, जल्दी यावं म्हटला पार्टीवाला. मग काय, मी मालक गाणे लावून जुनी टाइमपास करत निघालो बघा खाली भरायच्या दिशेला. तिथं गेल्यावर पार्टीवाला म्हणला, आज नाही सुबह भरेंगे. सकाळ सकाळी लावली भरायला तर हे बैगाडे बघा कितीच नाही बांध भरलेल्या. मायला म्हणलं पाऊस यायचा टाइम झाला आणि तुम्ही एवढ्या थंड भरता हो रे बैलांनो म्हणलं. भरून एक बार बाहेर आलो आळेपाट्याच्या, तर एक 2-4 किलोमीटर पुढं आल्यावर मायला पावसाचंच दिसलेला आता अंदाज. म्हणला मालकाला म्हणलं टाका बाबा, एकतर दुष्काळीचा महिना आहे. मग काय, घाटात मारली एंट्री, भिंगरीत ताणल्याने ताणत निघाल बघा सावकाश. पुढं आल्यावर एकदम धबधबा दिसला चांगला. म्हणलं मालकाला थांबू नको बाबा, थांबून इथं काय आपल्याला एकतर लवकर जायचं आहे गावात. थांबाने कुठं बी मारली भिंगरी. बघा हे मोसम कसलं भारी आहे राव. मला वाटलेलंच व्हायला म्हणलं माझं घर इथं राहिल्यावर किती भारी झालं असतं. लय भारी होतं राव नजारा. मग काय, तिथून मारली कल्टीन, आलो बघा कुरुडवाडीच्या जवळ. आपल्याला जायचं होतं लवकरात लवकर गावाला. चहा प्यायला थांबला मालक, म्हणला आता चहा पिऊन बसा तुम्ही चालवाय. मग काय, चहा बी पिलो आणि तिथून मारली बघा कल्टी, आलो सोलापूर पास करून. मग काय, जवळजवळ गावाच्या जसं येईल तसं गाडी भिंगरीत ताणली आणि ताणत आलो. मग काय, बायपासला उमरग्याच्या आल्यावर लागला बघा पाऊस. बघल तवा पाऊस आहेच. मला म्हणलं कधी तर सुखानं थंडी दिवसात पाऊस. आलो बघा बॉर्डरला. हे आमचं बॉर्डर आहे. इथं बी पावसानं पार धुवून काढलं. 30 टन असलेली गाडी 31 टनाला गेल्या डायरेक्ट. बघा आमच्या गाडीचं वल्ल कीच भिजून कशी खाक झाल्या. हे बघा वजन 30 टन वजन आले बॉयला. भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, लवकरच येईल. झोपा, गुड नाईट.